पुढच्या बातमीकडे. खो खो वर्ल्ड कपवरती भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. भारतीय महिला संघानं खो खो वर्ल्ड कप जिंकलाय. पहिला वहिला खो खो वर्ल्ड कप जिंकण्याचा मान हा भारतानं मिळवलेला आहे. भारतानं नेपाळचा धुव्वा उडवलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील महिला संघाचं अभिनंदन केलंय. क्रीडा वर्तुळामधून ही महत्त्वाची आणि मोठी बातमी, अभिमानाची बातमी समोर येते, ती म्हणजे भारतीय महिला संघानं पहिला वहिला खो खो वर्ल्ड कप जिंकलेला आहे. टीम इंडियानं नेपाळवरती अंतिम सामन्यामध्ये मात करत ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. नवी दिल्लीमध्ये हा महाअंतिम सामना खेळवण्यात आला आणि या सामन्यामध्ये टीम इंडियाच्या महिला ब्रिगेडनं 38 पॉईंटच्या फरकानं नेपाळचा धुव्वा उडवलाय. तर भारतासाठी हा ऐतिहासिक सोहळा आहे. जुन्या पारंपरिक खेळाला हे मोठं यश मिळालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील संघाचं अभिनंदन केलेलं आहे. महिला संघाचं अभिनंदन पंतप्रधान यांनी केलेलं आहे. भारतासाठी हा ऐतिहासिक क्षण आहे, ऐतिहासिक विजय म्हणावा लागेल. जुन्या पारंपरिक खेळाला वैभव प्राप्त झालेला आहे.